S R L कंपनीचे संचालक प्रसिद्ध व्यापारी श्रीकांत सुरेंद्रकुमार लड्डा आणि लक्ष्मीकांत सुरेंद्रकुमार लड्डा यांना दहा पूर्णांक त्र्याऐंशी कोटींच्या GST प्रकरणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते, सोलापूर यांनी सशर्त जामीन मंजूर केला आहे. S R L India limited कंपनीचे संचालक श्रीकांत लड्डा आणि लक्ष्मीकांत लड्डा यांना आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी GST कार्यालय सोलापूर यांनी दहा कोटी त्र्याऐंशी लाखांच्या I T C G S T प्रकरणी अटक केली होती. व्यापारी लड्डा बंधू यांनी सोलापूर येथील जलद जिल्हा सत्र न्यायालयात ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, गुरुदत्त बोरगावकर यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला. जामीन अर्जाची सुनावणी श्री जे जे मोहिते यांच्या कोर्टासमोर झाली. सुनावणीवेळी आरोपीचे शशी कुलकर्णी यांनी युक्तिवाद केला की लड्डा हे प्रतिष्ठित आणि प्रामाणिक व्यापारी आहेत. GST कार्यालय लड्डा यांच्या पंच्याहत्तर बॉक्स फाईल जप्त केलेल्या आहेत. लड्डा बंधूंची पाच कोटींची मालमत्ता GST कार्यालयाने जप्त केलेली आहे. जेलमध्ये ठेवण्यासारखी कोणतीही परिस्थिती नाही आणि कोठेही पळून जाणार नाहीत. तसेच तपासकामी सहकार्य करण्यास तयार आहेत, असा युक्तिवाद सदर सुनावणीवेळी मान्य कोर्टासमोर करण्यात आला. न्यायालयासमोर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातील निवाडे समोर ठेवण्यात आलेत. न्यायालयानं वकिलांचा युक्तिवाद मान्य करीत लड्डा बंधूंना GST कार्यालयात सोमवार ते शुक्रवार सकाळी अकरा ते दोन दरम्यान हजेरी लावणे आणि पासपोर्ट GST कार्यालयाकडे जप्त करण्याचे आदेश देत जामीन मंजूर केला आहे. व्यापारी लड्डा बंधूंतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त देवदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट विश्वास शिंदे यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे महेश झंवर यांनी काम पाहिले.